नमस्कार, Swadbhojan with Smitaमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने झणझणीत मसालेदार सुकी करंदी. चला तर मग रेसिपीकडे वळूया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी सुकी करदी घेतलेली आहे. त्याचं डोकं तोडून आहे ना स्वच्छ अशी 2 ते 3 पाण्याने धुवून आणि 15 मिनिटं ना पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. आणि इथे मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक छोटा टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. 4 मोठे चमचे फोडणीसाठी तेल, 2 चमचे मालवणी मसाला, 1 छोटा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि 7 ते 8 कोकम. आता सुकी करदी कशी साफ करायची ते आपण पाहूया. ही करदी आहे ना फक्त असं डोकं काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून ना पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. आता आपण ना गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला होता, तो पॅन ना गरम झालेला आहे. आता आपण ना यात 4 चमचे तेल टाकून घेऊया. तेल पण ना चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं ना की आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. टॅमॅटो पण टाकूया. कांदा आणि टॅमॅटो ना चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता आपला कांदा टॅमॅटो ना छान असा नरम झालेला आहे. आता आपण यात ना हळद टाकून घेऊया. 2 चमचे मालवणी मसाला, तो पण ना तेलावर छान असा परतून घेऊया. मसाला सुद्धा असा छान परतून झालेला आहे. आता आपण ना यात करदी टाकून घेऊया. ती पण ना तेलावर अशी परतून घेऊया. आता करदी आपली मसाल्यामध्ये छान अशी परतून झालेली आहे. आता आपण ना कोकम टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकूया. आता आपण ना थोडंसं पाणी टाकून घेऊया. करदी भिजल्यामुळे ना शिजायला टाइम लागणार नाही आहे आणि पाणी पण आपल्याला कमी लागणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
स्लो गॅस करून ना झाकण ठेवून आपण ना 15 मिनिटं वाफवून घेऊया. आता 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण उघडून बघूया. हे बघा, करदीतलं पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे. आता व्यवस्थित ना असं मिक्स करून घेऊया. आता आपली सुकी करदी तयार आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे मालवणी पद्धतीने झणझणीत मसालेदार सुकी करंदी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.